न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांना उमेदवारी मिळून त्या समाजाचा आमदार झाला पाहिजे. आणि कुठल्या जातीच्या विरोधात आपण नक्कीच नाही, पण खरं तर हा हिस्सा किंवा वाटा तुमच्या वाटणीच आहे आणि तो मिळवणे आणि तुम्हाला तो मिळवण्यासाठी आम्ही तुमच्या पाठीशी राहणे हे आमचे कर्तव्य आहे. आणि त्यासाठी आम्ही इथं सर्वजण व्यासपीठावर
खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि या सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर या दोन्ही नेत्यांचं तमाम बौद्ध समाजाच्या वतीने मी जाहीर आभार व्यक्त करतो. आणि सर्वांच्या एक गोष्ट लक्षात आणून देतो की ही जी ठिणगी दिवसापासून या फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये घुमते फिरते, त्याची दखल घेत काही दिवसापूर्वी आसू या ठिकाणी जे एक जाहीर सभा झाली होती, ती जाहीर सभेमध्ये बाजार समितीचे माजी सभापती आदरणीय शिवरूपराजे खर्डेकर यांनी बौद्ध समाज या उमेदवारीला जाहीर पाठिंबा दिला होता. तर त्यांचाही या ठिकाणी आपण टाळ्यांच्या गजरात अभिनंदन करू, आभार मानू.
ठिकाणी जो महामेळावा आयोजित केलेला आहे, या महामेळाव्यासाठी उपस्थित सर्व मंचकावरील माझ्या सर्व सन्माननीय बांधव, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व बौद्ध समाज आणि सर्व समाजाचे प्रतिनिधी यांचं मी या ठिकाणी सर्वप्रथम स्वागत करतो. खरं तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाचं संविधान लिहिलं आणि या संविधानामध्ये झोपडीमध्ये राहणाऱ्या गरिबाला सुद्धा एका मताचा अधिकार आणि या देशाचा उद्योगपती असेल, अंबानी असेल किंवा आणखी अदानी असेल, यांना सुद्धा एकाच मताचा अधिकार, हे सर्व समान पातळीवरती आणून ठेवलं. आणि
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून मी सर्वांना या ठिकाणी माझा जय शिवराय, जय भीम. आज या ठिकाणी ऐतिहासिक अशा बौद्ध समाजाच्या महामेळाव्याकरता जमलेले फलटण कोरेगाव विधानसभा मतदार मागणीसाठी आपण तालुक्यातील सर्व बांधव महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे ब्रीद जोपासण्याकरता जमलेला आहात. निश्चितपणे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ हा राखीव असल्याने बौद्ध समाजाचा आमदार होणं हा या ठिकाणी तुमचा सर्वोच्च सर्वांचा अधिकार आहे.